नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन दिवसापूर्वी आपल्या Maha Exam Pointच्या टेलिग्राम ग्रुपवर धर्मादाय आयुक्तालयाच्या मित्रांनो जी प्रथम उत्तर तालिका आहे फर्स्ट रिस्पॉन्स शीट या संदर्भात मित्रांनो एक मेसेज सोडलेला होता. तर मित्रांनो आज जे आहे थोडक्यामध्ये याची आपल्याला फर्स्ट रिस्पॉन्स शीट पाहायला देखील मिळालेली आहे. तर आजपासून मित्रांनो याचे एकोणीस तारखेपर्यंत शेवटची तारीख आहे रिस्पॉन्स शीटसाठी, जी की तुम्हाला पाहण्यात येईल की तुम्हाला किती स्कोअर आलेला आहे, कोणकोणत्या प्रश्नासंदर्भात तुम्हाला काही ऑब्जेक्शन वगैरे काही घ्यायचं असेल तर मित्रांनो आता या दोन दिवसामध्ये तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तर आता आपण आज स्पेशली निरीक्षक या पदासाठी जेवढे काही तुम्हाला स्कोअर मिळालेला आहे त्यासाठी आपण थोडक्यात एक्सपेक्टेड आपण कट ऑफ या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत व त्या संदर्भात संपूर्ण काही अनालिसिस करणार आहोत. जर तुमचा स्कोअर या आताच्या रिस्पॉन्स शीटनुसार जी प्रथम उत्तर तालिका आहे जर तुम्ही अजूनही पाहिला नसाल तर मित्रांनो तुम्ही ती आपल्या ॲपमध्ये देखील त्याची लिंक आपण इंडिकेट करून दिलेली आहे. त्यासोबत आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील ती पाहण्यासाठीची लिंक आपण जे आहे ते अवेलेबल करून दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील आहे, त्यामधून आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या आणि तेथून मित्रांनो तुम्ही जे आहे धर्मोदयाचे व त्यासोबत इतर सर्व सरळ सेवेचे तुम्ही अपडेट सर्वात प्रथम त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो आज आपण स्पेशली निरीक्षकचा जो स्कोअर आहे, जे काही विद्यार्थी आम्हाला पाठवलेले आहेत किंवा तुम्हाला तुमचा स्कोअर जर तुम्ही चेक केलेला असाल त्यानुसार एक अंदाज आपण एक्सपेक्टेड कट ऑफ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला स्कोअर जर समजा यापैकी येत असेल तर, तर तुमच्या कॅटेगरीनुसार मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही सेफ झोनमध्ये असणारे आहात. आता पुढची प्रोसेस काय असणारे असेल प्रथम उत्तर तालिकेच्या नंतरची, ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण काही टप्प्याटप्प्याने समजावून सांगणार आहे. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा आणि काही शंका वगैरे तुम्हाला वाटत असेल यामध्ये तर खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून देखील आम्हाला सांगू शकता. आपण त्याचं तुम्हाला जे काही शंका आहे तुमचे निराकरण करण्याचा आपण परिपूर्ण त्या ठिकाणी प्रयत्न करू. तर जे काही ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ, एकशे ऐंशी हे तुम्हाला या ठिकाणी जो पाहायला मिळत आहे तर या ठिकाणचा हा संपूर्ण काही तुमचा हा स्कोर असणारा आहे. आणि दुसरी गोष्ट, या परीक्षेकरता कसल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग वगैरे काहीही नव्हती, हे देखील तुम्हाला माहितीच असेल, कारण का आपण याची प्रथम जाहिरात पाहिली, जाहिरातीमध्ये देखील कसल्याही प्रकारे निगेटिव्ह मार्किंग मेन्शन नव्हती. त्यानंतर त्यांचा जो टायमर आला होता, टायमर संदर्भाची एक पी डी एफ आली होती, त्यामध्ये देखील यांनी कसल्याही प्रकारचे जे थोडक्यामध्ये त्यांनी निगेटिव्ह मार्किंगची बाबी मेन्शन केलेल्या नव्हत्या, त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग आपण नाही या ठिकाणी परिपूर्ण गृहीत धरू. तर आता आपण सुरुवातीला जाणून घेऊ जे काही याची एकूण जे काही वेकन्सी होते जागा, ते टोटली वन सेवन नाईन या ठिकाणी वेकन्सीज होत्या आणि जे आन्सर की आपली आज रिलीज झालेली आहे आणि एक्झाम डेट आपली चार, सहा, सात, दहा, अकरा, बारा या दिवशी आपली परीक्षा झालेली आहे, जी की सी बी टी बेस होती. तर आता आपण आता पुढे डायरेक्टली आपला मेन मुद्दा जो आहे त्याकडे वळू आता आणि यामध्ये फक्त आपण इन्स्पेक्टर या पदाचंच आपण जे आहे कट ऑफ या ठिकाणी आपण जे आहे एक्सपेक्टेड कट ऑफ जो की आपण अनालाइज करणार आहोत, त्यामुळे इतर कोणतेही पद या ठिकाणी आपण मेन्शन केलेले नाही. तर सिनियर क्लर्क देखील यामध्ये येऊ शकतं, परंतु जे बाकी जे दोन पदे आहेत हे यामध्ये येणारे नसतील, त्यामुळे हे दोन पदेच वाले फक्त विद्यार्थी काळजीपूर्वक पहा. तर तर मित्रांनो डायरेक्टली वळूया आपल्या जो काही कट ऑफ आपण या ठिकाणी एक्सपेक्टेड कट ऑफ या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत त्यामध्ये. तर या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी पाहता येईल आणि एक्सपेक्टेड या ठिकाणी आपण कट ऑफ या ठिकाणी जो काही टाकलेला आहे. तर मित्रांनो जर तुम्ही जनरल कॅटेगरी किंवा शेड्यूल कास्ट ज्याला आपण एस सी म्हणतो, त्यानंतर एस टी, त्यानंतर O B C, other backward class आणि ई डब्ल्यू एस या चारही प्रवर्गाचा आपण या ठिकाणी जे एक्सपेक्टेड कट ऑफ या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमधून असाल आणि जर तुमचा या आन्सर की नुसार जो की आपली आजची प्रथम आन्सर की आहे, जर त्यामध्ये तुम्हाला one seventy six plus one नाईन्टीच्या मध्ये म्हणजे की एकशे शहात्तर आणि एकशे नव्वदच्या जर मध्ये स्कोअर येत असेल तर मित्रांनो तुमचा हा सेफ झोन असणार आहे, म्हणजे की तुमचे चान्सेस असू शकतात. परंतु त्या यामध्ये ते जागा त्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी मॅटर करणार आहे. त्यामुळे तुमचं कॉम्पिटिशन तुमच्या ज्या कॅटेगरीमध्ये जागा किती आहेत आणि त्यामध्ये टोटल मुलांचे अर्ज, त्यानंतर तुमचा स्कोर हा खूप त्या ठिकाणी मायने असणारा आहे. तरी पण ही प्रथम आन्सर की आहे त्यानुसार आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण का प्रथम झालं की आपल्याला माहिती आहे दुसरी आन्सर की येते, त्यामध्ये नॉर्मलायझेशनची संपूर्ण काही पद्धत जी काही टी सी एस करत असते, टी सी एसची एक नॉर्मलायझेशनची पद्धत आहे ज्यामध्ये कमी गुणाचे जास्त होतात, जास्त गुणाचे कमी होतात. कारण का त्यांचं असं म्हणणं आहे टी सी एस वाल्यांचं, कारण का जे काही बरेच शिफ्ट असतात त्या शिफ्टमध्ये काही विद्यार्थ्यांना जे आहे जे की सोप्या टाईपचे क्वेश्चन येतात, त्यामुळे जे आहे त्यांना मार्क्स जास्त येतात, म्हणून नॉर्मलायझेशनच्या पद्धतीमध्ये त्यांचे कमी होतात. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या हार्ड शिफ्ट असतं म्हणजे की त्यांच्या शिफ्टमध्ये खूप सारे अवघड क्वेश्चन येतात, त्यांना जे आहे थोडक्यामध्ये जे काही इझी टाईपच्या मुलांना जे की इक्वलमध्ये आणायचं आहे या उद्देशाने जे आहे थोडक्यात ते जे आहे एक नॉर्मलायझेशनची पद्धत जी आहे जे की आखतात. तर हे त्याचं त्यांचं म्हणणं आहे. तरी पण आपण आता इथे फोकस करू आपल्या मेन मुद्द्याकडे. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमधून असाल आणि तुमचा स्कोर ह्यामध्ये असेल तर तुमचा हा स्कोर हा सेफ झोनचा असणार आहे. आणि शेड्यूल कास्ट म्हणजे की जे एस सी प्रवर्गामधले विद्यार्थी आहेत तर एस सी प्रवर्गामधल्या विद्यार्थ्यांना एकशे साठ ते एकशे सहासष्ट यामध्ये जर तुमचा स्कोर येत असेल तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो सेफ झोनमध्ये असाल, तुमचा सेफ झोन हा असणारा असेल. आणि दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये देखील तुमच्या स्कोअरमध्ये तफावत थोडक्यामध्ये पाहायला मिळणारी असेल, म्हणजे की एकतर तुमचा स्कोर कमी होईल थोडा, नाहीतर एकतर दोन चार मार्काने तुमचा स्कोर हा वाढणारा असेल. सेकंड आन्सर की मध्ये आपल्याला त्याची तफावत पाहायला मिळणारी आहे. त्यानंतर जे काही शेड्यूल ट्राईबचे विद्यार्थी आहेत तर शेड्यूल ट्राईबमध्ये जे की वन सिक्स्टी सिक्स ते वन सेव्हन्टी एवढा याचा स्कोर येण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर ओबीसी जे काही अदर बॅकवर्ड क्लासचे विद्यार्थी आहेत तर ओबीसीसाठी one seventy to one eighty एवढा जो आहे स्कोर त्या ठिकाणी येण्याचे चान्सेस आहेत. परंतु हे जे काही स्कोर आहे तो आपला एक्सपेक्टेड आहे, यामध्ये जर आपण पाहिलं तर काहीही बदल होऊ शकतो. त्यामुळे असं ग्राह्य धरू नका की यामधला स्कोर मला येत नाही म्हणजे की माझं सिलेक्शन होत नाही. मित्रांनो तुमच्या कास्टनुसार पाहिलं तुमच्या त्या ठिकाणच्या जागा किती आहेत त्यावर हे संपूर्ण काही मॅटर करत असतं, कारण का जागा इम्पॉर्टंट आहेत आणि त्यासाठी किती नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स गेलेले आहेत त्यानंतर हे संपूर्ण काही होत असतं. त्यानंतर E W S, E W एसमध्ये जो काही एक्सपेक्टेड कट ऑफ आहे या ठिकाणी one seventy eight to one eighty six यामध्ये असणारा हा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ असणारा आहे. पण पाहिलं तर सध्या स्थितीमध्ये ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा सर्वात कमी जात आहे, त्यामुळे हे देखील होऊ शकतं की हा कट ऑफ असू शकतो किंवा याचा कट ऑफ एस सी पेक्षाही कमी लागण्याचे चान्सेस असू शकतात. कारण का बऱ्याच परीक्षामध्ये आपण पाहत आहोत ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा सर्वात कमी जात आहे इतरांच्या तुलनेमध्ये. तर हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. तुम्हाला जर समजा यापैकी जर स्कोर येत असेल या आपल्या प्रथम आन्सर की नुसार तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी सेफ झोनमध्ये असणारे असाल आणि दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये तुम्हाला जे आहे तुमचे संपूर्ण काही जे काही आफ्टर the नॉर्मलायझेशनची जी काही प्रोसेस आहे त्यामध्ये तुम्हाला जे आहे संपूर्ण तुमचे एकूण किती मार्क्स आले काय नाही हे सर्व काही पाहता येणार असेल. आणि या प्रथम आन्सर की नुसार तुम्हाला किती स्कोर आला हे खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर समजा तुमच्या उत्तर तालिकेमध्ये एखाद्या प्रश्नासंदर्भात जर काही ऑब्जेक्शन वगैरे घ्यायचं असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून आम्हाला मेसेज करा, आम्ही त्यामध्ये तुमची शंभर टक्के मित्रांनो मदत करणार आहोत. कारण का बऱ्याच विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये त्यांचं उत्तर जे आहे ते बरोबर निवडतात, परंतु आन्सर की मध्ये जे तुमचे आलेले आहे त्यामध्ये त्या ठिकाणी जे आहे ते चुकीचं त्या ठिकाणी टिकमार्क केलं असं सांगण्यात येतं. परंतु तुम्ही जर कॉन्फिडेन्शियस असाल की मी ह्या पर्याय निवडलाच नाही आणि मी हे पर्याय निवडला तर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्या प्रश्नाला राईज करू शकता आणि त्यावर तुम्ही ऑब्जेक्शन जे आहे थोडक्यामध्ये घेऊ शकता, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवून घ्या. तर हा होता अशा प्रकारचा एक्सपेक्टेड कट ऑफ. यामध्ये काही अडचणी वगैरे तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे असेल समजून घेण्यामध्ये तर तुम्ही परत वेळेस आपला व्हिडिओ पहा. आणि हे एक्सपेक्टेड आहे, हा फायनल कट ऑफ असा असू शकत नाही, मे बी असा राहू पण शकतो आणि असा राहू पण शकत नाही. यावर मित्रांनो मी तुम्हाला एवढंच सांगतो. जर तुमचा स्कोअर किती येत आहे, ज्यांचा स्कोअर जो आहे समजा की वन फोर्टी येत आहे किंवा वन थर्टी येत आहे असा जर ज्यांचा स्कोअर आहे म्हणजे की शंभर प्लस आहे परंतु त्यांचा जो स्कोअर जो की एवढ्यामध्ये असेल किंवा वन फिफ्टीच्या मध्ये असेल तरी त्यांचे चान्सेस जे की चान्सेस सांगत आहे मी, त्यांचे चान्सेस असू शकतात, परंतु या रेंजमधले विद्यार्थी कमी असतील तर, तर तुमच्या कॅटेगरी वाईजनुसार ते मॅटर करत असतं. जसं की समजा एस सी कास्टमध्ये असाल, एस सी कास्टमध्ये ह्या स्कोअरचे मुलं नसतील तर त्या केसमध्ये तो दीडशेवर देखील जाऊ शकतो, त्यामध्ये नो प्रॉब्लेम असं या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या कास्टमध्ये ते विद्यार्थी जर असतील तर किंवा एखाद्या कास्टमध्ये समजा की फॉर्म जास्त गेले असतील तर त्या ठिकाणी देखील तफावत जे की होऊ शकते, म्हणजे की त्या ठिकाणी कट ऑफ हा जास्त पद्धतीमध्ये देखील लागणारा असेल. आणि तसं पाहिलं तर आपण जाहिरातमध्ये पाहिलं होतं की प्रत्येक कास्ट करता जागा तेवढ्या काय जास्त नव्हत्या, ज्यामध्ये चार पाच सहा दहा बारा अशा प्रकारचे जागा आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि स्पेशली जे निरीक्षकचं पद आहे, निरीक्षकच्या पदामध्ये देखील थोडक्यात जागा हे आपल्याला कमीच पाहायला मिळालेले आहेत. तर हे होता एक्सपेक्टेड कट ऑफ. जर तुम्हाला या संदर्भात काही डाऊट वगैरे असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि भेटू आपण आपल्या पुढील व्हिडिओच्या नवीन अपडेट सोबत, नवीन माहितीसोबत. तर मित्रांनो तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो आपला टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन करा मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.